Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की जयंती आणि तारा दोघीजणी बोलत असतात आणि त्यावेळेस तारा जयंतीला म्हणत असते की सावलीला आपण धडा शिकवायचा का गं? तेव्हा जयंती म्हणते की का गं, तुझ्याकडं काय आयडिया आहे का? आणि त्यानंतर मग त्या दोघीही ठरवतात की आपण साबणाचं पाणी बनवूयात आणि फरशीवर ओतूयात. तर एका बकेटमध्ये जयंती साबणाचं पाणी घेऊन आलेली असते आणि ती बरोबर जिन्याच्या खाली फरशीवरती तिथे पाणी ओतते आणि त्यानंतर मग तिथे सोफ्याच्या आड त्या दोघीही लपून बसलेल्या असतात आणि सावली अगदी धावत पळत खूप गडबडीमध्ये असते आणि तिथून पळताना ती बरोबर पडायला लागते. हे सारंग पाहतो आणि सारंग तिला हात देतो आणि तिला एकदम आदळतो, तिला आधार देतो आणि त्यानंतर मग ह्या दोघींचाही खूप मोठा पचका झालेला असतो. त्या दोघींनीही खूपच तोंड वाईट केलेलं असतं. तर सारंग आणि सावलीचं मात्र एकमेकांकडे ते प्रेमाने पाहत असतात असं आपल्याला पाहायला भेटते.